वांद्रे येथील क्रोमा शोरूमला मध्यरात्रीच्या वेळी भीषण आग लागलेली. त्यातच असलेल्या लिंक स्क्वेअर मॉलसह संपूर्ण तीन मजली इमारतीपर्यंत ही भीषण आग झपाट्याने वाढत गेली आणि संपूर्ण तीन मजली असलेला हा क्रोमा शोरूममधील दोनशे दहापेक्षा जास्त शॉप आगीच्या भक्ष्यस्थानी गेले. घटनास्थळी अग्निशमक दलाच्या तीस ते पस्तीस गाड्या दाखल झालेल्या. अग्निशमक दलाच्या जवानांना अखेर हा अग्निडोंब विझवण्यात यश आले. तब्बल अकरा तासानंतर आग आटोक्यात आली. या भीषण आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र करोडो रुपयांचं नुकसान झाले असून संबंधित दुकान मालकांना मात्र अश्रू अनावर होत आहेत. Bureau report Vandre, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.